नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी राज्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात आता शेतकरी बांधवांच्या बऱ्याच काही कॉमर्स येत होता की आता राहिलेली उर्वरित पंच्याहत्तर टक्केची जी रक्कम आहे पीक विम्याची, जी अंतिम स्वरूपात शेतकऱ्यांना भेटत असते दरवर्षी, तर ती रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार, त्याच्यामध्ये आमचा जिल्ह्याचा सहभाग आहे की नाही किंवा आम्ही त्याच्यामध्ये पात्र आहे की नाही, या संबंधीचे अनेक काही प्रश्न गेल्या मागील बऱ्याच काही दिवसापासून आता राज्यातील शेतकरी बांधवांचे होते. कारण की पीक विमा कंपन्यांचे जे अंतिम करार असतात ते मेच्या एंडिंगपर्यंत असतात. आता मे संपत आलेला शेतकरी म्हणून आणि मेच्या अखेरीच सर्व काही पीक विमा कंपन्यांचे जे करार असतात जे शासनाचे जुळलेले ते रद्द करण्यात येत असतात. आता याच्या स्वरूपात जी रक्कम भेटते ती आता मेपर्यंतच शेतकऱ्यांना भेटते. परत जून लागला की नवीन हंगामातील नवीन जी प प्रतिकूल परिस्थिती याच्यानुसार जे की सर्व काही कॅल्क्युलेशनची प्रति जी प्रक्रिया असते ती सुरुवात करण्यात येते. आणि आता तुम्हाला सांगू शकतो की पीक विम्याची जी आता पीक विमा वाटपाची जी प्रक्रिया आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. तुम्हाला सांगू शकतो की पीक विम्यासाठी आतापर्यंत जवळपास तीन हजार सातशे कोटी रुपयापेक्षा पण जास्तीची रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून इथे मंजूर करण्यात आलेली आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. त्याच्यामध्ये अद्यापही तीनशे ते तीनशे पन्नास कोटी म्हणजेच की साडेतीनशे कोटी रुपयापर्यंतची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना भेटली नाही की ती वाटपाची प्रक्रिया जी अंतिम टप्प्यात आता आहे. आता यालाच आपण पंच्याहत्तर टक्केचं म्हणू शकतो. आणि हा पीक विमा कोणत्या स्वरूपात कोणत्या माध्यमातून भेटणार आहे तर यील्ड बेस्ड कॅल्क्युलेशन याच्या माध्यमातून हा राहिलेला पीक विमा हा शेतकऱ्यांना भेटणार आहे. आता प्रश्न हाच पडतोय की त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा इथे स समावेश आहे, कोणते कोणते जिल्हे त्याच्यामध्ये पात्र आहे, कारण की पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना भेटत असतो आणि कोणत्याने हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. खरं तर हा व्हिडिओ बऱ्याच काही दिवसापूर्वीच बनवायचा होता, परंतु योग्य तो याच्यासाठी टाइम देखील इथे नव्हता शेतकरी म्हणून. तर आपण याच्या माध्यमातून आता जाणून घेऊया शेतकरी म्हणून. आता तुम्हाला सांगू शकतो की ही पंच्याहत्तर टक्केची जी रक्कम वाटपाची जी प्रक्रिया आहे ती आता अंतिम टप्प्यात आहे. आता पंच्याहत्तर टक्के म्हणजे काय हे थोडक्यात समजून घ्या शेतकरी. तुम्हाला सांगू शकतो की दोन टप्प्यामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना भेटत असतो. जो पहिल्या टप्प्यामध्ये त्याची जी रक्कम भेटते त्याला पंचवीस टक्केचं आपण पंचवीस टक्के अग्रिमच्या स्वरूपात जी रक्कम भेटते, जवळपास शेतकरी म्हणून तीन हजार कोटी रुपयापर्यंतची रक्कम आतापर्यंत जे की पंचवीस टक्के अग्रिमच्या स्वरूपात वाटप करण्यात आलेले आहे शेतकरी राज्यातील विविध जिल्ह्यातील विविध शेतकऱ्यांना. आणि अद्याप जी राहिलेली उर्वरित रक्कम आहे ती अद्यापही पंच्याहत्तर टक्केची बाकी आहे. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला की जसं दोन हजार तेवीसची जी परिस्थिती झाली होती, अद्यापही दोन हजार तेवीसचा पीक विमा बऱ्याच काही शेतकरी पात्र असून देखील त्यांना तिथे भेटलं नाही, तर तशी याच्या ह्या वर्षी होणार की नाही, तर असं काहीच होणार नाही शेतकऱ्यांना, कारण की या वर्षी ज्याच्यासाठी सर्व काही रक्कम इथे मंजूर आहे, फक्त वाटपाची जी प्रक्रिया आहे ती अद्यापही बाकी आहे. तर याच्यामध्ये आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश पंच्याहत्तर टक्केमध्ये आहे आणि किती तारखेपर्यंत, मेच्या किती तारखेपर्यंत तुम्हाला हा पीक विमा इथे भेटू शकतो, कोणते कोणते जिल्हे कोणते शेतकरी थोडक्यात आपण इथे जाणून घ्या. व्हिडिओमध्ये खूप इन्फॉर्मेटिव्ह शेतकऱ्यांना नक्कीच पूर्ण पहा. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील पण असल्याचे महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी एलबीएसच्या माध्यमातून आता एलबीएसचं जे कॅल्क्युलेशन थोडक्यात आपण एलबीएस नेमकं काय ते समजून घ्या शेतकरी म्हणून. आता एलबीएसच्या स्वरूपात जे अंतिम टप्प्यात जे कॅल्क्युलेशन करण्यात येते त्याची जी जी प्रक्रिया असते शेतकरी मार्च एप्रिल हे लास्ट महिने असतात, म्हणजे मार्च एप्रिलमध्ये जवळपास जूनपासून ते मार्च एप्रिलपर्यंत लास्ट महिने असतात, त्याच्या दरम्यान हे कॅल्क्युलेशन पूर्ण होतं आणि मेच्या अखेरीच सर्व काही पीक विमा शेतकऱ्यांना तिथे वाटप करण्यात येतो. परंतु अद्याप विचार केला तर एलबीएच्या माध्यमातून जे कॅल्क्युलेशन करण्यात येतं पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ते अद्यापही याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली नाही. आता मे चालू आहे, आता मेच्या एंडिंगपर्यंत याची लास्ट तारीख असू शकते शेतकऱ्यांनो, कारण की जे फायनल करार असतात पीक विमा कंपन्यांचे ते मेच्या एंडिंगपर्यंत म्हणजे की सर्व काही लिमिटेड त्याला असतात, लिमिट असते शेतकरी म्हणून त्याला. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की जालना जिल्हा, आता जालना जिल्ह्याचे सर्वाधिक एक क्लेम वैयक्तिक क्लेमचे जे शेतकरी बांधवांचे वैयक्तिक क्लेम हे पीक विमा कंपन्यांकडे गेलेले होते. तर तुम्हाला सांगू शकतो की पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना म्हणणार, ज्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त वैयक्तिक क्लेम दाखल करण्यात आले होते त्याच शेतकरी बांधवांना हा अंतिम स्वरूपात जी पंच्याहत्तर टक्केची रक्कम आहे ती भेटणार. आता हेक्टरी वीस हजार रुपयापर्यंत देखील हिची रक्कम भेटू शकते, अठरा ते वीस हजार रुपयापर्यंत हेक्टरी याची मदत शेतकरी बांधवांना या पीक विम्याच्या माध्यमातून आता इथे भेटणार आहे शेतकरी. याच्यामध्ये आता अधिक रकमेची देखील ॲड करण्यात येणार आहे शेतकरी, याच्यामध्ये जास्तीत जास्त रक्कम याच्या राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यात ॲड करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये अहिल्यानगर, जळगाव, अकोला, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, त्याचबरोबर जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा. तर शेतकरी म्हणून ह्या काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये आता समावेश असू शकतो किंवा होऊ शकतो किंवा असणार देखील आहे, कारण की यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त वैयक्तिक क्लेम हे दाखल करण्यात आले होते. सर्वाधिक वैयक्तिक क्लेमचा विचार केला असता तर जळगाव जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, अहिल्यानगर आहे, अकोला आहे, जालना आहे, चंद्रपूर आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, धुळे, त्याचबरोबर शेतकरी नाशिक, परभणी या काही मोजक्या जिल्ह्यांचे वैयक्तिक क्लेम जास्तीत जास्त जे की पीक विमा कंपन्यांकडे इथे गेलेले होते. आणि एलबीएच्या स्वरूपात जे कॅल्क्युलेशन पूर्ण झालेले त्या जिल्ह्यांचे नाव थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. तर एलबीएच्या माध्यमातून जे कॅल्क्युलेशन कंप्लीट इथे आता सध्याला दाखवण्यात येऊ लागले तर ते आहे जळगाव जिल्हा, अहिल्यानगर, अकोला, धाराशिव, त्याचबरोबर कोल्हापूर, गडचिरोली, त्याचबरोबर शेतकरी सांगली, त्याचबरोबर वाशिम, लातूर, त्याचबरोबर शेतकरी यवतमाळ, बुलढाणा, परभणी, नाशिक. आणि अद्याप अंतिम टप्प्यात जी चा कॅल्क्युलेशनची प्रक्रिया चालू आहे सध्याची जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, त्याचबरोबर ठाणे असेल, त्याचबरोबर शेतकरी बांधव धाराशिव जिल्ह्याची बी काही प्रक्रिया अद्याप अंतिम टप्प्यात चालू आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की आता हे सर्व काही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटपाची जी प्रक्रिया आहे ती आता अंतिम टप्प्यात अंतिम स्वरूपात आहे. आता मेच्या एंडिंगपर्यंत जर कधी तुम्हाला पीक विमा ते भेटला तर ठीक आहे, नसता तुम्हाला कोणताही पीक विमा हा अद्याप तरी मला तरी वाटतं भेटणार नाही, कारण पीक विमा कंपन्यांचे फायनल करार मेच्या एंडिंगपर्यंत सीमित असतात शेतकरी म्हणून. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या कंपन्यांचा समावेश आहे, Oriental General Insurance Company Limited, A I C, Bharatiya Peek कृषी पीक विमा company, H D F C Ergo, I I C I C I Lombard general insurance company, United India, त्याचबरोबर Cholamandalam, Reliance general insurance, S B I general insurance company, Universal Sompo जी की जालना जिल्ह्यासाठी आमच्या मर्यादित आहे शेतकरी बांधवांनो. तर आता तुम्हाला सांगू शकतो की हा पीक विमा कधीपर्यंत शेतकरी बांधवांना वाटप होऊ शकतो. आता जी रक्कम राहिलेली रक्कम आहे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जसं की मी सांगितलं की आतापर्यंत जवळपास तीन हजार सातशे कोटी रुपयापर्यंतची रक्कम ही शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना याचे हप्ते अदा करण्यात आलेले होते. त्याच्यापैकी त्यांच्या माध्यमातून तीन हजार ते तीन हजार शंभर कोटी रुपयापर्यंतची रक्कम अद्याप आतापर्यंत शेतकरी बांधवांना पंचवीस टक्केच्या स्वरूपात वाटप करण्यात आलेली आहे. आता राहिलेली उर्वरित पंच्याहत्तर टक्केची रक्कम जसे की तुम्हाला जे जिल्ह्यांचे नाव इथे मी सांगितले तर त्यांच्यासाठी शेतकरी म्हणून ही रक्कम जे की आता जवळपास सातशे कोटी रुपयापर्यंतची रक्कम अद्याप वाटपाची जी प्रक्रिया बाकी आहे ती अंतिम टप्प्यात आता वाटपाची हे जसं जसं हे कॅल्क्युलेशन सर्व काही एलबीएसच्या माध्यमातून पूर्ण होईल त्याच माध्यमातून हा पीक विमा हा शेतकऱ्यांना इथे भेटणार आहे. शेतकरी नक्कीच मेच्या एंडिंगपर्यंत, मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेतकरी बांधवांना किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत देखील हा पीक विमा इथे भेटू शकतो. परंतु काय होतं की आता परत जून लागला म्हणजे जून दोन हजार पंचवीसपासून पुढील प्रतिकूल हंगामातील परिस्थिती. आता विचार केला असता शेतकऱ्यांनो ह्या पीक विमा कोणत्या कोणत्या हंग परिस्थिती भेटतो तर नैसर्गिक आपत्ती, त्याचबरोबर शेतकऱ्यांनो हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, त्याबरोबर जे की पोस्ट हार्वेस्टिंग अशा काही माध्यमातून ह्या पीक विम्याचं वाटप आहे शेतकरी बांधवांना करण्यात येतं. याच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम इथे मंजूर होती. बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या राज्यातील प्रश्न होते की पीक विमा हा कधी भेटेल, काय भेटेल, पंच्याहत्तर टक्क्याची रक्कम अद्याप कधी भेटेल. आता शेतकऱ्यांनो ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्केच्या स्वरूपात पहिल्यांदा रक्कम भेटली, मला तरी असं वाटतं की त्यांच्यापैकी काहीच शेतकरी बांधवांना हा प पंच्याहत्तर टक्केची रक्कम इथे अंतिम स्वरूपात भेटेल शेतकऱ्यांनो. कारण की ज्या शेतकरी म्हणजे वैयक्तिक क्लेम ज्या जिल्ह्यातून गेलेले होते त्यांचेच हे आता कॅल्क्युलेशनच्या माध्यमातून त्यांनाच हे पैसे इथे पीक विम्याचे भेटणार आहे. आता शेतकरी पुढच्या मेच्या पुढच्या आठवड्यात देखील हा पैसे शेतकरी किंवा शेवटच्या आठवड्यात देखील हे पंच्याहत्तर टक्केचे पैसे तुम्हाला भेटू शकते. तर हेच एक महत्त्वाचं अपडेट बऱ्याच दिवसापासून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्केच्या स्वरूपात घेऊन आलेलो आहे. याच्याबाबत कोणताही मला तरी वाटतं कोणताही व्हिडिओ पंच्याहत्तर टक्के स्वरूपात किंवा इतर कोणत्याही स्वरूपात आपल्या चॅनलवरती आपण आपणा सर्वांना बघायला भेटणार नाही. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच एक लाईक देखील करा. पुढील पण असल्याचे महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळवा काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.